आम्ही बाळाच्या पाचवीच्या पूजेचं सामान घ्यायला बाहेर निघालो आणि आमची स्कूटी बंद पडली. त्याला बॅटरीला 4-5 वर्ष झाले. तर आता आम्ही इकडे थांबून स्कूटीचं बॅटरी चेंज करून घेतोय. आमची स्कूटी रस्त्यात बंद पडली, तर आम्ही आता इथे चेक करतोय.
वायरिंग वायरिंगचा काय प्रॉब्लेम आहे?
पण इथे मुंबईच्या पॉल्युशनमध्ये तर मी कमी कमी होत चालल्या पॉवर.
होऊ शकते, पॉवर आहे ना त्याच्यामध्ये.
नवीन बॅटरी फिक्स होते.
धुवून चालली असती काय त्याचे टाकून? नाही नाही घेते पॉवर.
अजून झाला नाही रिपेअर. हे बटनाने सुरू न होते स्कूटी.
12 ना 12.
दिखा प्रिन्स, वो रिले दिखा हम लोग को. हे आहे रिले आणि हे गरम झालं आहे, तर हे आता चेंज करणार याच्यात.
क्यों लेके
आता नवीन रिले टाकतात ते आम्ही स्कूटीमध्ये. ते लोकांनी त्याच्यातून पेट्रोल काढलं आणि त्याला आग लावली आता रस्त्यावर.
लागलो ना.
सुरू हो गया अपना?
ठीक आहे.
झालं ना? 800 418 झाले. आणि आता ही बाईक असेंबल करतात ते आणि नंबर प्लेट लावायची, then we are done. Oiling करतोय आमच्या स्कूटीला आणि ऑलमोस्ट आमचं झालं आहे काम. आता असेंबल होते आणि साईड बाय साईड ऑइलिंगचं काम चालू आहे. झालं सुरू प्रिन्स?
राजूजी
इथे पूजेची तयारी चालली आहे
प्लीज काम कर.
आणि हे पूजेचं साहित्य
राजू काय करतो? राजू घरी काम करतो.
आणि हा रॉकी सेटअप आहे.
हा, तुझ्या घरातले
फिलहाल अजून दिवा लावायचा आहे आणि ह्याच्यामध्ये मला वाटतं पेढा ठेवणार आहेत. आणि हा आहे रॉकी. बडे भैया, give me a fist bump. निंबूचं पान येते. Give me a fist bump, give me a fist bump, give. मी दुपारी जेवली नव्हती, पावभाजी बनलेली, तर मला बाहेर सगळं घेण्यामध्ये खूप लेट झाला. मी फायनली दुपारचं जेवण रात्री 8:30 वाजता खाते. हे आहे फायनल सेटअप. ही देवी सटवाई देवी ना, आणि याच्यावरती फेट लिहिणार बेबीचं या पेनाने. ही मिठाई आणि हा प्रसाद. Good job. आणि खाली रांगोळी पण छान काढली आहे यशस्वीच्या मम्मीने. आणि इकडे रॉकी जेवतोय.
टीटीपो.
फोटो. चला चला, हे बघ, हे बघ पप्पा.
नाही, तुला कोण नाही काय करणार.
बेबी इकडे आलाय आणि हे पूजेचा सेटअप फायनल.
समय काय जाते?
कुठे गेला तो?
लव अजून झोपलेलाच आहे.
का?
ते बो ते बो ते बो ते बो.
सगळ्यांचंच चाललं ते
क्या शास्त्रात जे आहे ते कर ना भाई तू.
साईड लगा रही हूँ, बोला ना मैंने,
ए हे ये
हा,
शांत हो.
बचपन का काजळ है.
कुठे लावणार त्याच्या टकल्याला?
हाँ.
टकल्यामध्ये नाही लावत ना?
टाकल्याला आणि गालाला.
मध्ये लावतात काय?
नाही, मध्ये लाव जरा.
टकल्याला लाव, गालाला लाव.
ये वाव.
गाल लगाते ना, गाल पे भी.
गाल पे. लगाते तो है. थोडस आपलं लाव.
ये वाला गाल पे क्या है?
अभी ये वाले गाल पे भी लगा तो सिमेट्री हो जाएगा.
हाँ, एक गाल पे लगा ना, उससे क्या किया है?
अरे वो चीक एक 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 पे दो दो चीक, मतलब चीक चीक ही होता है ना.
हा हा. ए उठ, सटवीचं पूजन डोकं टेकवलं की नाहीच?
पायाला पण नाही
शिक्षणाला हा चांगलं यश येऊ देणगी आहे कर.
पायाला पण.
बेबीच्या पाया
सटवीला पूजायचं आहे तुला.
हा.
सटवीला पण हळद कुंकू घाल बबली ये तिथे.
मग त्याच्यानंतर याचं डोकं लावूया ना.
हा, डोकं टेकवते मी तर पण.
तू पूजा करून घे ना पहिले.
करते ना.
हा तर गाढ झोपेत आहे.
का आरती वगैरे लावायची आहे का याच्यासाठी?
असेल तर लावून टाकू जरा.
पण तो रॉकी तिथे भडकेल वाटे.
बाबू बाबू, डोकं टेकवायचं, नमस्कार करा.
त्याला पाजल्यावर झोपला तो.
हा,
तांदूळ.
तांदूळ अशी शिंपड. यांची पण पूजा केली, घातली आहे ना हळद कुंकू बाळाची सासरची.
काय?
यांना पण घालतात.
बोलायचं असतं, हळद कुंकू घाल.
इकडे इकडे आणि इकडे तिकडे.
हम्म.
हा,
हा, मान असतो ना, मान काढ,
ते वेगळे वाटीत तांदूळ ठेवायचे असतात.
मान काढायचं असतो. हा, ठेवायचं असं काय तुम्ही हिला सांगायचं.
हा,
हे कशासाठी आहे?
बबलीला पण
हे काय, हे घालायचं नाही त्याला काय?
काय माहिती काय आहे.
हा, त्यांनी आम्हाला एवढे सारे धागे दिलेत.
ते ठेवा तुम्ही.
याचं विसर्जन करायचं सगळं ना.
तो बोलाय.
काय नाही, काय नाही विसर्जन, हे सगळं उघडून लावायचं आहे. हे अंकल, हे इथे ठेवायचं नसतं, हे इथे ठेवलं पाहिजे ना. तुम्ही बघते थांबा त्या तिचं मान कसं
बट ठेवा.
असं असं नाही बोलायचं, बाळ
ठेवशील?
अरे, आरडाओरडा नको करू.
झोपलाय. रॉकी, आडावड नको करू, बाळ झोपलाय. निन्नी करतो बाळ. Baby sleeping. झालं, पाया पडून घेतलं.
अरे मंगल, याचं काय समईचा इश्यू? ती कशी पेटणार रात्रभर?
हा समज.
बबली, काय आहे बघ समई असं बसून
समईचा काय इश्यू आहे पप्पा? पेटत नाहीये फुल टाइम.
समय का विसते सारखी?
दिवे आण ना.
उद्या ते नेहमी जरा 12 ते एक दीड वाजेपर्यंत.
त्या हे होतील. त्याला तेलच नाही भेटत आहे. कापूस
ती थोडी लांब करायला यायचे का?
वाट लागली बाबा.
तेल तेल पोचत नाही वरपर्यंत.
अरे, मगाशी मी जॉईन केलेली.
साईड ना. करू बाहेर टेबल.
बघा ते हे बघते बघ.
हा हा, इथूनच टेकव हो, इथे टेकवलं झालं. इथे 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 कळ. हा हा, तो हात धुवा.
ए हा.
हा.